नमस्कार मंडळी, चोराडेचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. गट क्रमांक 1 ते 10 पळून झालेत. या गट क्रमांक 1 ते 10मध्ये नक्की कोणतं टॉपचे नंदी आणि नवीन चेहरे गटपास झालेत ते आपण बघूया. तर पहिल्याच गटात चित्र्या आणि भोलाशंकर ही टॉपची गाडी गटपास झाली आहे, चित्र्या आणि भोलाशंकर. गट क्रमांक 2मध्ये संग्राम आणि रुद्रा ही गाडी गटपास झाली आहे, टॉप गाडी पाडली सुद्धा. गट क्रमांक 3मध्ये पुसेगावकरांचा बाजीराव आणि सैतान ही गाडी गटपास झाली आहे. यासुद्धा गाडीला जबरदस्त असं स्पीड लागला. गट क्रमांक 4मध्ये सातेवाडीकरांचा भैरव आणि सैतान ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक 5मध्ये सिंगम आणि सुलतान ही गाडी गटपास झाली आहे. सिंगम आणि सुलतान ही गाडी गट क्रमांक 5मध्ये गटपास झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 6मध्ये गोरख यादव यांचा शंभू आणि भारत ही गाडी गटपास झाली आहे. गट क्रमांक 7चा मित्रांनो निकाल थोडा पेंडिंग होता. गट क्रमांक 8मध्ये रोमन शेठ गटपास झाला आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 9मध्ये राहुल मोरे यांचा बावऱ्या आणि देवीराव जाधव यांचा शंभू ही गाडी गटपास झाली आहे. तसेच गट क्रमांक 10मध्ये रॉबिन आणि मल्हार ही गाडी गटपास झाली आहे. तर मित्रांनो, हे आहेत गट क्रमांक 1 ते 10चे निकाल. 7चा निकाल पोस्टमार्फत सांगतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.